नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.
डोळा
पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी, पंढरी.
ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञानाशी. ऐसा वर या टीकेशी, ऐसा वर या टीकेशी, या टीकेशी. ज्ञान होय मुळा,
ज्ञान होय मुळा, ज्ञान होय मुळा, ज्ञान होय मुळा.
अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा, त्या दगडा. धन वाचिल जो कोणी,
वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी.
जनी त्याशी लोटांगणी, जनी त्याशी लोटांगणी,
लोटांगणी.
वाचावी
ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.
डोळा पाहावी
पंढरी,
डोळा पाहावी पंढरी, पंढरी वाचावी
ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.